जबरी दरोडे टाकून खून केलेला व पंधरा गुन्ह्यात हवा असलेला आरोपी आयसीबीने केला जेरबंद. शिरूर तालुक्यात जातेगाव येथे तेवीस एप्रिल रोजी कृष्णाबाई ज्ञानेश्वर इंगोले वय शहात्तर वर्ष यांचा चोरट्यांनी मारहाण करून खून केला होता. सदर घटनेची गंभीर दखल पोलीस अधीक्षक पंकज जी देशमुख, अप्पर पोलीस पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, शिरूर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत ढोले यांनी घेतली. गुन्ह्यात हवा असलेला आरोपी तात्काळ शोध घेऊन अटक करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे अविनाशजी शिळीमकर यांनी अशी गुन्ह्यात कार्यपद्धती असणाऱ्या आरोपीची माहिती संकलित करून तीन पथके तपासासाठी नियुक्त करण्यात आली. तपास पथकाला गोपनीय माहिती मिळाली की सदरचा गुन्हा अविनाश रमेश काळे व प्रशांत दीपक भोसले यांनी केला आहे. त्याला व एका विधी संघर्षातील बालकांना बालकाला सांगली येथून ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी अविनाश उर्फ लंगडा गिल्ल्या उर्फ रमेश काळे राहणार कोळगाव मोहरवाडी वय अठ्ठावीस वर्ष, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर यास ताब्यात घेतले. पंधरा गुन्ह्यात हवा असलेला आरोपी हा पंधरा गुन्ह्यात हवा असलेला सदर आरोपीकडून दरोडे, घरफोडी, चोरी असे शिक्रापूर व आळेफाटा पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेले गुन्हे उघडकीस स्थानिक गुन्हे अन्वेषणने उघड केले आहे. तपास पथकामध्ये पुढील प्रमाणे अधिकारी व कर्मचारी यांनी कामगिरी बजावली आहे. शिक्रापूर पोलीस स्टेशनचे अधिकारी पोलीस निरीक्षक रत्नदीप गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल गावडे, कुलदीप कुलदीप संकपाळ, योगेश लांगुटे, अमित सिद्ध पाटील, शिक्रापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक केशव वाबळे, सतीश पवार, पी एस I Mahesh Dongre, स्थानिक गुन्हे अन्वेषण अंमलदार बाळासाहेब कारंडे, तुषार पंधारे, जनार्दन शेळके, राजू मोमीन, अतुल डेरे, मंगेश ठिगळे, स्वप्नील अहिणावे, अभिजित एकशिंगे, संजू जाधव, योगेश नागरगोजे, दीपक साबळे, विक्रम तापकीर, विजय कांचन, राहुल घुबे, आसिफ शेख, धीरज जाधव, अक्षय नवले, संदीप वारे, निलेश सुपेकर, अक्षय सुपे, काशीनाथ राजापुरे, शिक्रापूर पोलीस स्टेशनचे अंमलदार अमोल दांडगे, शिवाजी चित्तारे, रोहिदास पारखे, विकास पाटील, निखिल रावडे इत्यादी पथकाने गुन्हा उघड केला आहे. शिक्रापूरहून तेज तुफान न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक अयुब शेख, मंचर, आंबेगाव, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.